बदलापूरमध्ये 10 फेब्रुवारीपासून भव्य व्हॉलीबॉल प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. नमो चषक अंतर्गत शहरात विविध कला आणि क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्यात. युवकांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार भारतीय जनता पक्षाच्या वतीने नमो चषकाचं आयोजन करण्यात आलंय. आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संयोजक किरण भोईर यांच्या नेतृत्वात ही स्पर्धा पार पडत आहे. सध्या शहरात 2 दिवस व्हॉलीबॉल प्रीमियर लीग सुरू आहे. या लीगमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हॉलीबॉल खेळलेले खेळाडू सहभागी झालेत. तर एकूण 8 संघ मालकांनी खेळाडूंवर बोली लावत आपल्या टीमला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलाय. काल या स्पर्धेचे काही सामने पार पडले. हेंद्रेपाड्यातील आविष्कार क्रीडा मैदानावर ही स्पर्धा सुरू आहे. नमो चषकाअंतर्गत शहरात विविध स्पर्धा घेण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक किरण भोईर यांनी दिली आहे. तर त्यांचे बंधू उद्योजक अमित भोईर यांनी देखील नमो चषकात आपलं योगदान असावं यासाठी सहभाग घेतलाय.
खरं तर संपूर्ण देशामध्ये ज्याची धूमधाम चालू आहे तो म्हणजे नमो चषक. खरं तर विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी अतिशय आवडता विषय म्हणजे हा आहे स्पोर्ट्सचा विषय. आणि याच्यामध्ये नमो चषक याच्यामध्ये प्रत्येक विधानसभा ज्याला जी जबाबदारी दिलेली आहे संपूर्ण maharashtraमध्ये की त्यामध्ये अनेक सारे गेम आहेत. नमो चषकमध्ये व्हॉलीबॉल आहे, कुस्ती आहे, 100 मीटर रनिंग आहे, सायकलिंग आहे, असे अनेक सारे स्पोर्ट्स आहेत, खो खो, कबड्डी, क्रिकेट. याच्या व्यतिरिक्त महिलांसाठी देखील अनेक सारे स्पोर्ट्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. ते म्हणजे असेल एकांकिका स्पर्धा आहे, रांगोळी आहे, संगीत खुर्ची आहे, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम्स, भरपूर स्पोर्ट्स आहेत. आणि ही खरी तर सर्व आमच्या या मतदारसंघामधील म्हणजे मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये ही एक पर्वणीच आहे सर्वांसाठी की यामध्ये ऑनलाईन नोंदणी करायची आपल्याला आणि ही ऑनलाईन नोंदणी करूनच त्याच्यानंतर त्यांचा सहभाग आपल्याला ऑनलाईन नोंदवायचा आहे. त्यांची नोंदणी झाल्यानंतर हे या ठिकाणी स्पोर्ट्स करायचे आहेत आपल्याला. खरं तर आज मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये नमो चषकला आजपासून सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे व्हॉलीबॉल या खेळाच्या माध्यमातून. थोड्या थोड्या टप्प्यानंतर यापुढे रांगोळी स्पर्धा आहे, बॅडमिंटन आहे, असे अनेक सारे स्पर्धा आहेत, या आपण काही पुढील टप्प्यामध्ये घेणार आहोत. आणि विशेषतः म्हणजे या maharashtraचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब आणि सरचिटणीस आहेत आमचे विक्रांतदादा पाटील यांनी आमचे मुरबाड सभाचे मार्गदर्शक आमदार किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने ही नमो चषक स्पर्धा या ठिकाणी चालू झाली. 50,000ची नोंदणी करण्याची आमची जबाबदारी आहे ती. खरं तर मुरबाड विधानसभामध्ये आतापर्यंत या नमो चषकच्या अंतर्गत 12,000ची नोंदणी ही ऑनलाईन झालेली आहे आणि आणखी नोंदणी आमचा भर असणार त्याच्यावर आणि जास्तीत जास्त खेळाडूंना किंवा महिला असतील, विद्यार्थी वर्ग असतील, त्यांना ह्याच्यामध्ये सहभागी करून हे आम्हाला नमो चषक संपूर्ण पूर्णत्वास न्यायचं आहे.
आजचा व्हॉलीबॉल या प्रीमियर लीगचा पहिला दिवस आहे आणि खूप सुंदररित्या हे गेम्स इथे चालू आहेत आणि प्रचंड याचा प्रतिसाद आपल्याला इथे पाहायला मिळतोय. ठिकठिकाणावरनं प्रेक्षक म्हणा, खेळाडू म्हणा इथे आलेले आहेत. म्हणजे संपूर्ण ठाणे जिल्हा आणि मुंबई रिजनचे खेळाडू आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. साधारण 100 खेळाडू आज इथे खेळत आहेत. कोण नॅशनल, कोण स्टेट खेळलेले हे खेळाडू. खरं तर नमो चषक हे आपण इथे भरवतोय आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून व तसेच आपले आयोजक किरणजी भोईर, आमचे बंधू, हे जे संपूर्ण मुरबाड विधानसभेचे जे संयोजक आहेत, यांनी सुद्धा मला ती संधी दिली की या नमो चषकमध्ये आम्ही सुद्धा काहीतरी आमचं योगदान देऊ शकतो. खरंच हे सुरुवात मला असं वाटतं जर अशी होते तर नक्कीच नमो चषकचं हे जे पुढचं काही पाऊल आहे ते खूप सुंदरच पडणार आहे.